सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियातर्फे 650 वर्षानंतर प्रथमच गलेब अर्पण. मिरजेचे आराध्य दैवत हजरत सय्यद ख्वाजा शमना मीरा आणि हजरत सय्यद ख्वाजा शमशुद्दीन मोहम्मद मीरा साहेब यांच्या 650व्या उर्सानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियातर्फे ऐतिहासिक गलेफ अर्पण कार्यक्रम पार पडला. या पवित्र सोहळ्यात पत्रकार संघानं प्रथमच दर्ग्यात गलेफ अर्पण करण्याचा मान मिळवला. हा ऐतिहासिक क्षण साध्य केल्याबद्दल दर्गा खादिम जमाततर्फे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या कार्याची विशेष दखल घेण्यात आली आणि संघाचं कौतुक व अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सिद्धार्थजी भोकरे साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सांगली जिल्हाध्यक्ष राहुल मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा गलेब अर्पण सोहळा पार पडला. उपस्थित मान्यवर आणि पत्रकार बंधू भगिनींनी दिली विशेष उपस्थिती. या कार्यक्रमाला डिजिटल मीडियाचे अनेक पदाधिकारी व पत्रकार उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष राहुल मोरे, जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत लोंढे, जिल्हा सचिव राकेश कोळेकर, मिरज शहर अध्यक्ष गीतांजली पाटील, अँकर प्रज्ञा मॅडम, सांगली जिल्हा संघटक गणेश वायदंडे, युवाग्राम सांगली जिल्हा प्रतिनिधी अमन पटेल, मिरज शहर प्रतिनिधी वाहिद शेख, अयान शेख, पत्रकार धनंजय शिंदे, अर्थसहाय्य निधी बँक मॅनेजर महेश कांबळे, सांगली शहर अध्यक्ष मयुरी नाईक, सांगली शहर कार्याध्यक्ष नित्यानंद कुंभार, वृत्तवेध प्रतिनिधी मनोज कांबळे, कुंभशिल्प साप्ताहिकचे संपादकही उपस्थित होते. 650 वर्षानंतर पत्रकार संघातर्फे गलेब अर्पण केल्यानं हा ऐतिहासिक क्षण पत्रकारितेच्या क्षेत्रासाठी गौरवशाली ठरलाय. हा उपक्रम भविष्यातही असाच सुरू ठेवण्याचा मानस संघानं व्यक्त केलाय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
भारत की सरजमीन पे ख्वाजा का राज है, जिसको नवाजा ख्वाजा ने वो सरफराज है। बंदे को नाज है कि तू बंदा नवाज है, तेरा करम ये तो तेरा करम है, ख्वाजा पिया ये तेरा करम है। तेरा करम ये तो तेरा करम है, ख्वाजा पिया ये तेरा करम है। दुनिया में जो कायम तेरे मंगतों का भरम है, दुनिया में जो कायम तेरे मंगतों का भरम है, ये तेरी इनायत है, ये सब तेरा करम है।
आज उर्साच्या निमित्ताने मला मिरज दर्ग्यामध्ये येण्याची संधी लाभली. आज या ठिकाणी 650 वर्षानंतर पत्रकारांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियानं एक इनिशिएटिव्ह केला की पहिल्यांदा गलीफ चढवण्यात आली या ठिकाणी आणि खूप भाग्यवान समजतो स्वतःला की आज इथं हे गलीफ चढवण्यात आली आणि मी त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. आणि आमचे राहुलजी मोरे, बरेच पत्रकार मंडळांनी हे इनिशिएटिव्ह घेतलं यावर्षी. म्हणजे अगदी 650 वर्षानंतर म्हणतोय आपण, खूप मोठी गोष्ट आहे आणि दरवर्षी ही प्रथा पाळली जाईल पत्रकारांकडून, ही जबाबदारी म्हणून आम्ही लक्ष घालू आणि हे दरवर्षी आम्ही करू. उर्सानिमित्ताने इकडं आल्यामुळे कायमच वातावरण इथलं प्लेजर असतोच, कायम आनंदी वातावरण असतं. आज मी देखील 6 वर्षानंतर आज दर्ग्याला भेट दिली. 6 वर्षाआधी मला लक्षात आहे कुस्तीचं मैदान व्हायचं या ठिकाणी, तर तिथं कुस्ती खेळायला मी यायचो. आज इथं गलीब चढवायला आलो, खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.